नमस्कार मी राकेश कुलबगारे कावेरी सीड्स प्रतिनिधी आज आपण खटावमध्ये कावेरी सीडची जी दोनशे दोन मिरचीचं वाहन आहे याच्या प्लॉटवर आलेलो आहे खटाव तालुका मिरज जिल्हा सांगली तर आपण जे शेतकरी त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना ह्या मिरचीबद्दल त्यांचा कसा अनुभव कसा राहिला नमस्कार दादा तुमचा परिचय सांगा नमस्कार माझं नाव शिवराज बैरप्पा पाटील राहणार खटाव बरं तुम्ही किती वर्षापासून मिरचीचा आधारण करताना तीन चार वर्ष झालं करायला लावले मिरची जो आहे व्हरायटी वगैरे आता तुम्ही या वर्षी जी कावेरी सिक्सची दोनशे दोन मिरची लावली तर कसं वाटते तुम्हाला ही मिरची काय नाही व्हरायटी चांगलीच आहे काय नाही पियणं वगैरे चांगले आहे सगळे म्हणजे व्यवस्थित वगैरे माल फुगवणी वगैरे सगळं आहे व्हरायटी तेवढं व्हायरस वगैरे काय नाही तसं बरं आणि गळ म्हणजे काय व्यवस्थितच आहे काय व्हायरस वगैरे तसं काय होणार नाही काय नाही माल चकाकी आहे आणि माल वजनाला पण चांगला आहे बर बाकी काय तुम्ही आता मार्केटमध्ये पाठवलं हो तर व्यापाऱ्यांचा काय प्रतिसाद आहे तुम्हाला चांगल्याच व्हरायटी आहे आता जरा तरी पण जरा मालाला म्हणजे जरा जास्त मागणी वगैरे जास्तच याला मागणी जास्त इतर मिरची जा तुम्हाला रेटमध्ये काय नाही लय लयच फरक ह्याच्यात त्याच्यातून एक दहा टक्के तर फरक आहे टक्के तर वाढ मिरची शायनिंग म्हणा की काळपटपणा तिखटपणा कसा वाटला तिखटपणा पण आहे पहिल्यापासूनच तिखटपणा पहिला तोड म्हणा कवा पण म्हणा पहिल्यापासूनच हे कसं आहे जरा ते तिकटपणाच आहे बरं आणि का माल काळोखी वगैरे येते ना तर त्यामुळे जरा मार्केटिंगला चांगला भाव मिळतो याला तर या ठिकाणी आपण लाग बघू शकतो मिरचीची तुमच्या साईड मिरची लाग बघू शकतो जेवढी लाग आहे तेवढंच परत आपल्या फ्लावरिंग पण वरून आहे त्याला शेतकरी मिरची करू इच्छित त्यांना तुम्ही काय सांगाल नाही चांगली व्हरायटी आहे का करा चालते शेतकऱ्यांना परवडण्यासारखंच पीक आहे चालते का करा काय हरकत काही हरकत नाही काही हरकत नाही धन्यवाद